नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट अशी साध्या सोप्या पद्धतीने येथे फ्लॉवर भाजी रेसिपी टिफिनसाठी झटपट अशी तयार करणार आहोत. यामध्ये आपण कोणतंही वाटण न घालता ही रेसिपी तयार करणार आहोत. तरीही संपूर्ण रेसिपी इतकी सुंदर तयार होते की प्रत्येक फ्लावरला छान असा मसाला लागला जातो. तर रेसिपी नक्की संपूर्ण पहा. अर्धा किलो फ्लावर त्यासाठी येथे मी काढून घेतलेला आहे. येथे आपण फ्लावर कट न करता फक्त याचा बुंदा कट करून घेणार आहोत. या दिवसामध्ये फ्लावर छान अशी बाजारात भेटते, अजून यावर आळही पडलेले नाही. सुंदर अशी फ्लावर फक्त हाताने आपल्याला हे जे वरचे फुलं आहेत ते फक्त तोडून घ्यायचे आहेत आणि जर पाठीमागच्या काड्या नको असतील तर त्या कट करून घ्यायच्या. या पद्धतीने आपण सर्व फ्लावर येथे निवडून घेणार आहोत. अजिबात आपल्याला चाकूची येथे गरज लागत नाही. एक डिश घेऊन त्यामध्ये आपण हे फ्लावर घालून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपण सर्व फ्लावर येथे बारीक मोठी आपल्याला कशी कट करून घ्यायची आहे हाताने त्या पद्धतीने कट करून घ्यायच्या आणि शेवटच्या काड्या नको असतील तर बाजूला काढून ठेवायच्या. आता याच पद्धतीने आपल्याला सर्व फ्लावर छान अशी कट करून घ्यायच्या. बुंदा आणि काड्या बाजूला काढून घेतल्या. एवढी फ्लावर आपली आपल्याला भेटलेली आहे. आता गॅसवर एक कढई ठेवून दिली. कढईमध्ये एक तांब्या पाणी घातलं. पाणी छान गरम झालं की आपण निवडून घेतलेली फ्लावर यामध्ये घालून घ्यायची. सर्व फ्लावर घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं. तर येथे मी 1 चमचा मीठ घातलं. मिठामुळं फ्लावरला छान अशी चव येते. फ्लावर शिजताना जर मीठ घातलं तर छान अशी फ्लावर स्वच्छ होते, त्यामध्ये कोणताही मळ राहत नाही. शिवाय फ्लावरमध्ये मीठ घातल्यामुळं फ्लावर खाताना अजिबात अळणी लागत नाही. तर या पद्धतीने आपल्याला फक्त 60% फ्लावर येथे छान अशी शिजून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने अगदी 4 ते 5 मिनिटात छान अशी फ्लावर शिजून झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा पांढरा शुभ्र कलर आपल्या फ्लावरला आलेला आहे आणि पाण्याला पूर्ण पिवळसर कलर आलेला आहे. तर या पद्धतीने आपण येथे पूर्ण फ्लावर स्वच्छ करून घेतली. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपण या पद्धतीने फ्लावर शिजून घेऊ शकतो. थोडीशी थंड झाली की अशी डिशमध्ये काढून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला फ्लावरला छान अशी फोडणी देऊन घ्यायची आहे. तर आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये 3 पळ्या तेल घातलं. त्यानंतर 1 चमचा जिरे घातले. जिरे छान फुलल्यानंतर कट करून घेतलेले टोमॅटो यामध्ये घालून घेतलं. अतिशय बारीक असं टोमॅटो मी इथे कट करून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर चॉपर असेल तर चॉपरने कट केलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ यावर घालून घ्यायचं. अगदी चिमूटभर मीठ घातल्यामुळं टोमॅटो झटपट असा मऊ होतो. तर हे पहा, या पद्धतीने आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हे छान असं दाबून घ्यायचं.
त्यामुळे टोमॅटो अजून झटपट असं मऊ होतं. यानंतर आपल्याला यावर अर्धा चमचा हळद पावडर घालून घ्यायची, छान अशी मिक्स करून घ्यायची. आता सर्व फोडणी छान अशी तयार झाल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला या फोडणीमध्ये 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे. आलं लसूण पेस्ट घातल्यामुळं ह्या फ्लॉवरची चव अजूनच सुंदर अशी बनते. तर हे पहा, अगदी अर्ध्या मिनिटाकरता ही छान अशी परतून घेतली. त्यानंतर आपल्याला आता यामध्ये चवीनुसार मसाला घालायचा आहे. तर तुम्हाला कसं तिखट हवं आहे त्यानुसार यामध्ये मसाला घालून घ्या. मी येथे घरी केलेला 1 चमचा गरम मसाला घालून घेतला. आता सर्व फोडणी आपण तेल सुटेपर्यंत छान अशी परतून घेतल्यानंतर शिजून घेतलेली सर्व फ्लॉवर यामध्ये घालून घ्यायची आणि फोडणीमध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची. 2 ते 4 मिनिटं छान अशी फ्लॉवर फोडणीमध्ये मिक्स केल्यामुळं ती झटपट अशी मऊ होते. फ्लॉवरला फोडणी देताना किंवा फ्लॉवर परतवताना आपल्याला अजिबात गॅस मोठा करायचा नाही, तर मंद गॅसवरच आपल्याला संपूर्ण फोडणी आणि फ्लॉवर परतून घ्यायचा आहे. अगदी छान असा मसाला सर्व फ्लॉवरला लागल्यानंतर आता आपल्याला यावर झाकण ठेवून याची वाफ काढून घ्यायची आहे. आता आपल्याला यावर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. सर्व छान असं आपल्याला येथे मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने झटपट अशी Flower recipe आपली येथे तयार झालेली आहे. फ्लॉवरची भाजी नेहमी टिफिनला देताना ती अगदी थंड करून द्यावी, म्हणजे फ्लॉवरच्या भाजीचा अजिबात वास येत नाही. तर या पद्धतीने संपूर्ण रेसिपी आपली तयार झाली. आता येथे गॅस बंद करायचा, फ्लॉवरवर झाकण ठेवायचं. थोडीशी थंड झाली की यावर आपल्याला कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची. घरी जर सर्व करायची असेल तर भाकरी चपातीबरोबर, खिचडीबरोबर ही रेसिपी तुम्ही सर्व करू शकता, टिफिनलाही देऊ शकता. तर रेसिपी नक्की करून पहा. तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.